श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपल्या जीवनामध्ये असंख्य प्रॉब्लेम असतात, असंख्य दुःख असतात, असंख्य समस्या असतात, असंख्य अडचणी असतात. पण प्रत्येक अडचणीवर जर सोल्युशन जर म्हटलं तर आपणाला माहिती आहे तो आहे पैसा. प्रत्येकाच्या जीवनामध्ये पैसा असणं खूप गरजेचं आहे. माणूस हाच पैसा कमवण्यासाठी रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र करतं. प्रत्येक घरातील लहानापासून वृद्धापर्यंत प्रत्येकजण हा पैसा कमवण्यासाठीच झटतो. आणि हाच जर पैसा आपल्या घरात येऊन जर टिकत नसेल किंवा आपल्या घरात येण्याचे मार्गच बंद झाले असतील तर काय करायचं हा मोठा प्रश्न पडतो. खूप कष्ट करताय, परिश्रम करताय, परंतु घरात आलेला पैसा टिकत नाही. कर्जाचा डोंगर वाढत चाललेला आहे. ज्या गोष्टीसाठी कर्ज घेतलेला आहे ती गोष्टही पूर्ण होता होईना. भलेही मग ते कर्ज असो मुलांच्या शिक्षणासाठी, भलेही ते कर्ज असो उद्योग व्यवसायासाठी किंवा जमीन खरेदी करण्यासाठी, घर खरेदी करण्यासाठी किंवा वाहन खरेदी करण्यासाठी, सोनं खरेदी करण्यासाठी किंवा कोणतीही गोष्ट खरेदी करण्यासाठी, गाडी खरेदी करण्यासाठी एखादं कर्ज घेतलंय, पण अचानकपणे ती गोष्ट घेतल्याच्या नंतर, खरेदी केल्याच्या नंतर ना घरात पैसा येणं बंद झालं किंवा घरात येणारा पैसा टिकतच नाहीये, अशा बहुतेक कमेंट्स येतात की ताई त्यासाठी काहीतरी व्हिडिओ सांग किंवा त्यासाठी काहीतरी उपाय सांग. म्हणून आज तुम्हाला असा छान उपाय घेऊन आलेले आहे. पहा, कोणतंही कर्ज असो, ते कर्ज फेडण्यासाठी, त्या कर्जाचे हप्ते जाण्यासाठी निश्चित हा उपाय खूप लाभदायी आहे. बहुतेक वेळा तर असं होतं की ते कर्ज फेडण्यासाठी, अगदी त्या कर्जाचे हप्ते देण्यासाठी जी वस्तू आपण खरेदी केलेली आहे ती वस्तूसुद्धा विकण्याची वेळ येते. घरातील सोनं, चांदी, नाणं, गाडी, बंगला, जमीन जुमला सर्व विकूनही ते कर्ज जात नाही, इतकं मोठं कर्ज होतं. जर तुमच्या बाबतीतही असं झालं असेल तर निश्चित व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि हा उपाय करण्याचं चुकवू नका, हा उपाय कराच. जे कोणी चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम सर्वांना न सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. सर्वांच्या घरी घटस्थापना झालेली असेल, बहुतेक ठिकाणी मंडळामध्ये सुद्धा देवी मातेचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी होता होईल तितकी सेवा या नऊ दिवसांमध्ये, ह्यावेळेस दहा दिवस आहे देवी, अकराव्या दिवशी जात आहे, तर ह्या दहा दिवसात अकरा दिवसामध्ये आपल्याला होता होईल तितकी आई भगवतेची सेवा, आपल्या कुलदेवतेची सेवा आपल्याला करायची आहे.
तर आजचा हा जो उपाय आहे हा सुद्धा आपल्या कुलदेवीचा आहे असं म्हणायलाही हरकत नाही. म्हणून ह्या नवरात्रीच्या दिवसांमध्ये तुम्हाला न चुकता हा उपाय करायचा आहे. मंगळवारचा दिवस अतिशय शुभ आहे, त्याचप्रमाणे शुक्रवारचा दिवस अतिशय शुभ आहे. गुरुवारही तुम्ही हा उपाय केला तरीही चालू शकतो. नवरात्रीचे दिवस आहे, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करताय, म्हणून ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दहा दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय केला तरीही तितकंच लाभदायी ठरणार आहे. तुमच्या पैशाशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होताना निश्चितच तुम्हाला दिसतील. उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता, कोणतीही अट नाही. फक्त जर तुम्हाला सुतक असेल, मासिक धर्म असेल, विटाळ असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही. जर घरातील महिलांनी जर हा उपाय केला तर अतिशय उत्तम, पण महिलांना करणं शक्य नाही तर पुरुषांनी जरी केला तरीही चालेल, काही हरकत नाही. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते, व्यवस्थित ऐका. उपायासाठी लागणार आहे लाल रंग लाल रंगाचा एक छोटासा कपडा किंवा ज्याला आपण वस्त्र म्हणतो ते वस्त्र जरी घेतलं तरी चालेल, किंवा मखमली रंगाचा मखमली एखादा रेशमी तुम्ही लाल रंगाचा कपडा जरी घेतला तरी चालेल, किंवा लाल रंगाची पोटली जरी घेतली तरी चालेल. पोटली ही पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या मिळते, किंवा कपडा घेऊन तो हाताने सुई धाग्याने जरी शिवलात आणि त्याची पोटली जरी केली तरीही चालेल, काही हरकत नाही तुमच्या इच्छाशक्तीनुसार. त्यानंतर एक सुपारी लागणार आहे. सुपारी नवीन बाजारातनं विकत आणायची, ताई घरातच आहे तर ती घेतली तर चालेल का? नाही चालणार, तुम्हाला बाजारातनं नवीनच सुपारी या उपायासाठी विकत आणावी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला येथे लागणार आहे कुंकू. आता कुंकू पहा, तुमच्याकडं जे आहे घरामध्ये देवघरामध्ये ते घेतलं तरी चालेल, किंवा स्वामी केंद्रातलं आपलं जे हळदीचं कुंकू भेटतं ते जर आणलं तर अतिशय उत्तम, कारण केमिकल फ्री असतं आणि हे कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे याला खूप महत्त्व आहे. या कुंकवामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ताकद असते, म्हणून शक्यतो आपल्या स्वामी केंद्रामधलंच कुंकू आणा. यामध्ये कोणतंही केमिकल वगैरे मिक्स नसतं. हे कुंकू खूप सुंदर आणि खूप छान आहे, मीही तेच वापरते म्हणून तुम्हाला सांगते. तर कुंकू लागणार आहे आणि लागणार आहे सुपारी, कुंकू आणि एक कपडा, बस लाल रंगाचा कपडा, इतकं साहित्य लागणार आहे. एक पाट घ्यायचा किंवा एक चौरंग घ्यायचा आणि देवघराच्या समोर एक स्वच्छ आसन टाकून बसायचं. स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, एक स्वच्छ आसन टाकून बसायचं. सर्वप्रथम तेलाचा किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्या. निश्चित आता तुमच्या देवघरामध्ये अखंड ज्योत चालू असेल, तुम्ही अखंड दिवा लावला असेल, नसेल लावला तर काही हरकत नाही, तुम्ही दुसरा दिवा जरी लावून घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर धूपदीप अगरबत्तीही लावून घ्यायची.
हे सर्व साहित्य तुम्हाला एका पाटावरती एक वस्त्र अंथरायचं किंवा जे तुम्ही लाल रंगाचा कपडा घेतलाय, पोटली घेतली ती ठेवायची. त्यामध्ये किंवा त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, जी सुपारी तुम्ही घेतलेली आहे ही सुपारी ठेवायची आणि ही सुपारी ठेवून तुम्हाला या बोटांनी आपल्या बोटांनी कुंकुमार्चन करायचं आहे. जसं आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतो त्याच पद्धतीने तुम्हाला या मूर्तीवरती सॉरी या सुपारीवरती सुद्धा लक्ष्मी स्वरूप मानून कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना निश्चितच सर्वांना माहिती आहे सर्वांना माहिती आहे की आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं सोळा वेळा पठण करायचं. सोळाव्या वेळी फक्त फलश्रुती वाचायची. पंधरा वेळेस फक्त श्री सुक्तमचं पठण जरी केलं तरीही चालेल आणि सोळाव्या वेळी श्री सुक्तमचं पठण करून फलश्रुती वाचायची आहे. श्री सुक्तममध्ये खूप मोठी ताकद आहे, आपल्याला माहिती आहे. आणि श्री सुक्तमचं पठण चालू असताना तुम्हाला कंटिन्यू त्या सुपारीवरती कुंकुमार्चन सुद्धा करत राहायचं आहे. थोडं थोडं करून कुंकू सोडत राहायचं आहे. आपल्याला माहिती आहे, स्वामी केंद्रामध्ये आपण नेहमी करतो. माहिती नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती गुगलवरती व्हिडिओ सर्च करू शकता कुंकुमार्चन कसं करायचे. खूप सारे व्हिडिओ निश्चित तुमच्यासमोर येऊन जातील. तर कुंकुमार्चन करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक यातील जे कुंकू आहे, एक्स्ट्राचे जे कुंकू आहे ते कुंकू तुम्हाला काढून एका डबीमध्ये ठेवायचं. थोडंसं कुंकू तुम्हाला तसंच त्या सुपारीसोबत याच्यामध्ये ठे तुमच्या कपाटा सॉरी त्या लाल कपड्यामध्ये ठेवायचं आहे आणि ह्या लाल कपड्याची सुपारीची तुम्हाला एक पोटली बांधायची आहे. ही बांधलेली पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला फक्त जो माता आपला देवीचा घट आहे, जे आपण घट स्थापना केलेली आहे किंवा तुमच्या घरामध्ये जो माता लक्ष्मीचा फोटो आहे, टाक आहे किंवा श्रीयंत्र आहे, तर त्यासमोर किंवा स्वाम्याच्या समोर तुम्हाला हे पोटली हातामध्ये घेऊन सात वेळा तुम्हाला काय करायचं आहे, अशा पद्धतीने स्वाम्याच्या समोर किंवा आपल्या घट घटाच्या समोर घटाच्या समोर ज्यांच्या घरामध्ये घट स्थापना नसेल त्यांनी स्वाम्याच्या फोटोच्या समोर किंवा दुर्गा मातेचा फोटो असेल, ज्या देवीचा फोटो असेल त्या देवीच्या समोर तुम्हाला या पद्धतीने ती पोटली ओवाळायची आहे. आणि ही पोटली ओवाळत असताना तुम्हाला जो काही प्रॉब्लेम आहे, तुमचा कर्जाचा प्रॉब्लेम आहे, कर्जाचे हप्ते जात नाहीत किंवा तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर होत नाही, तुमच्या घरात लक्ष्मी येण्याचे मार्ग बंद झालेले आहेत, तर तुम्हाला माता भगव माता लक्ष्मीला त्याचप्रमाणे आई भगवतीला आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की हे माते, हे जगदंबे, माझी पैशाशी रिलेटेड जी समस्या आहे ती समस्या सुटू दे. या समस्येतून माझं कायमचं या समस्येतून माझी कायमची सुटका होऊ दे, माझे कर्जाचे हप्ते लवकरात लवकर फिटू दे, माझे पैसा येण्याचे मार्ग मोकळे होऊ दे आणि माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी तू खळखळून ये आणि नेहमी भरभरून राहा, माझ्या घरामध्ये स्थिर रूपाने वास्तव्य कर, असं बोलत सात वेळा तुम्हाला ही जी पोटली आहे ही आपल्या घटस्थापनेच्या समोर ओवाळून घ्यायची आहे. हे करून झाल्याच्या नंतर निश्चितच ही पोटली अभिमंत्रित होणार आहे, कारण आपण श्री सुक्तमचं सोळा वेळा पठण केलेलं आहे, ही पोटली अभिमंत्रित झालेली आहे. त्याचप्रमाणे सुपारीवरती कुंकुमार्चनही केलेलं आहे, म्हणून ही पोटलीमध्ये खूप मोठी ताकद आहे. ही पोटली तुम्हाला तो जो दिवस आहे, समजा मंगळवारी उपाय करताय करताय सकाळी उपाय केला तर दिवसभर तेथेच ठेवायची, संध्याकाळी तुम्हाला ही पोटली तिथनं उचलायची, देवघराच्या समोर उचलायची आणि तुम्हाला तुम्ही जेथे पैसा ठेवता, जेथे तुम्ही तुमच्या घरातील पैसा ठेवता, मग ती तुमची तिजोरी असो किंवा एखादा तुमचा गल्ला असो किंवा एखादा डब्बा असो, तुम्ही जिथे कुठे ठेवताय तर तिथे तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. आता ताई आम्ही घरामध्ये पैसाच आणत नाही, आमचा सर्व पैसा बँकेमध्ये इकडे तिकडे असतो, तर काही हरकत नाही. तर तुम्ही ही पोटली जी आहे ही कंटिन्यू देवघरामध्ये जरी ठेवली तरीही चालेल, काही हरकत नाही. <coughs> सॉरी, या पोटलीमध्ये इतकी ताकद आहे की पैसा खेचण्याची ताकद या पोटलीमध्ये आहे. तुमच्या घरामध्ये जी काही अवलक्ष्मी आहे ही अवलक्ष्मी दूर करण्याची ताकद या पोटलीमध्ये आहे. लक्ष्मी मातेला खेचण्याची ताकद या पोटलीमध्ये आहे, म्हणून ही पोटली तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहे. आता किती दिवस ठेवायची, तर ही जी पोटली आहे ही तुम्ही सव्वा महिना, सहा महिने, वर्षानुवर्ष जरी म्हटलं तरी तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता, काही हरकत नाही. ही पोटली खराब होत नाही, काही नाही. फक्त ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता ह्या पोटलीचा इफेक्ट कमी कमी व्हायला लागलेला आहे आणि आता मला ह्या पोटलीमुळं पोटली ही पोटली पुन्हा बनवावी असं वाटत आहे, तर त्यावेळेस निश्चित तुम्ही ही पोटली तिथून काढू शकता. ही पोटली तुम्ही वाहत्या पाण्यात सोडून देऊ शकता किंवा निर्माल्यामध्ये जरी तुम्ही ही पोटली टाकली तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा एखादं मोठं वडाचं पिंपळाचं झाड पहा, औदुंबराचं झाड पहा, त्याच्या मुळापाशी तो एक खड्डा करा, त्या खड्ड्यामध्ये जरी ही पोटली गाडून टाकली तरीही चालेल. पहा, जेव्हापासून तुम्ही ही पोटली कॅरी करायला सुरुवात करा किंवा जेव्हापासून तुम्ही ही पोटली तुमच्या देवघरात, तुमच्या गल्ल्यात, तुमच्या उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी जेथे तुम्ही तुमचा पैसा ठेवता त्या ठिकाणी ठेवायला सुरुवात करा, त्या दिवसापासूनच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप बदल होताना दिसतील. जो पैसा तुमच्याकडे येतो तो पैसा स्थिर रूपाने तुमच्याकडे राहताना दिसेल, पैसा येण्याचे मार्ग खुले होताना दिसतील, तुमचे जे काही पैसा कुठे अडकलेला आहे तो सुद्धा खुला होताना दिसेल. तो ज्या, ज्या कोणत्या व्यक्तीकडे पैसा आहे तो व्यक्ती स्वतःहून तुमचा पैसा आणून देताना दिसेल. त्याचप्रमाणे तुमचे कर्जाचे हप्ते जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला वेगवेगळे मार्ग सापडतील. आता कर्जाचे हप्ते जाणे म्हणजे काय, तर कर्जाचे हप्ते देव येणार आहे का फेडायला? नाही, तर तुम्हाला देव मार्ग दाखवणार आहे, आई भगवती मार्ग दाखवणार आहे, त्या मार्गावरती तुम्हाला चालायचं आहे.
तुम्हाला कष्ट करायचे आहे, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. प्रत्येक गोष्टीला कष्ट हे करावेच लागतात, प्रत्येक गोष्टीला संयम हा बाळगावाच लागतो. कोणताही उपाय, कोणतीही सेवा करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं, मनामध्ये मध्ये संयम असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे संयम असेल, पॉझिटिव्हिटी असेल तरच तुम्ही उपाय करत चला, तरच तुम्हाला अनुभूती येणार आहे. नाहीतर उपाय करायचा, आज उपाय केला, उद्या लगेच कमेंट टाकायची, ताई आम्ही उपाय केला पण आम्हाला उपायाची ताई काहीच अनुभूती आलेली नाही, खरंच होतं का, शंभर टक्के होईल का? जर तुमच्या मनामध्ये किंतु परंतुची जर पाल चुकचुकत असेल तर तुम्ही उपाय नाही केला तरीही चालेल, काही हरकत नाही. पहा, आपल्याला उपाय करायचा आहे, आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे, तर त्यासाठी थोडा संयम, थोडा वेळ देणं गरजेचं आहे. तूप खाल्ल्याच्या नंतर लगेच रूप येत नाही, हातावर हात ठेवून काहीच भेटत नाही. असेल हरी तर देईल खा खाटल्यावरी असं म्हणून जमत नाही. हरीही पाहतो की हा व्यक्ती किती मेहनत करतो, किती स्ट्रगल करतो, याला मी ज्या काही परीक्षा देत आहे यामध्ये तो तरुण निघतोय का, हे हरीही पाहतो आणि त्यानंतर आपल्याला देतो. आपल्याही प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते, प्रत्येक परीक्षेतून आपल्याला तरुण जावं लागतं, त्यानंतरच आपल्याला आपली झोळी भगवंत भरतो आणि त्यानंतरच आपल्याला कळतं की पैसा किती महत्त्वाचा आहे, तो कसा यूज करायचा, कुठे यूज करायचा, आपले खर्च किती आवाक्यात आणायचे. यासाठी आपल्या जीवनात सुख दुःख येणं सुद्धा गरजेचं आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. व्हिडिओ होता होईल तितका शेअर करा, कारण नवरात्रीच्या दिवसांमध्ये सर्वांनी ही सेवा करावी अशी माझी इच्छा आहे. कारण प्रत्येकाला पैसा हवा आहे, अगदी माझ्यापासून तुम्हा सर्वांपर्यंत प्रत्येकजण पैसा कमवण्यासाठी धावपळत असतो, पळत असतो, पळत असतो, परंतु हा आलेला पैसा टिकत नाही किंवा हा पैसा येतच नाही. तर त्यासाठी सर्वांनी हे व्हिडिओ होता होईल तितके फ्रेंड सर्कल, नातेवाईक सगळ्यांकडे शेअर करा, जेणेकरून त्यांच्या जीवनातही आनंद येईल आणि तेही तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.